नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहिम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुक्यातील कुराडी या गावात खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांची सभा एकोणीस एप्रिल रोजी संपन्न झाली. सभेत माजी आमदार विजय भांबळे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष काजळे, रामजी शर्मा, बंडू लांडगे, संतोष राठोड इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. कुराडी, करंजी, सावरगाव, पिंपळगाव, दहेगाव येथील समस्त गावकरी सभेला उपस्थित होते. खासदार मा माजी आमदार सह सर्व कार्यकर्त्यांनी महामानवाला अभिवादन करून सभेला सुरुवात झाली. खासदार संजय उर्फ बंडू जाधव आणि माजी आमदार विजय भांबळे विपक्षावर टोमणे देत भाषणबाजी केली. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भोसी या ठिकाणी भाषणबाजी करतेवेळेस मात्र तीस चाळीस माणसं त्या गावकरी गावकरी दिसून आले. आमच्या चॅनलने गावात कव्हरेज करतेवेळेस गावकऱ्यांची मनातील एकच गोष्ट निघत होती, खासदारांचा चेहरा बदलायचा, अशी गावात चर्चा दिसून आली. पाहूया आपण खासदार व माजी आमदारांचे टोचेमारी भाषण. आमची बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. धन्यवाद.
निवडायचा तर जवळचा बघतो, ग्रामसेवक ग्रामपंचायत सदस्य बी बघतो की नाही आपल्या जवळचा आपलं काम करू शकतोय. मग आपण खासदार निवडताना हा विचार केला पाहिजे की जेणेकरून आपला खासदार आपल्या जिल्ह्यातलाच असला पाहिजे, आपल्या गावाच्या बाजूला असला पाहिजे. आपला एक फोन जर केला तर फोन घेतला पाहिजे. साहेब, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश पातळीवरील निवडणुकीला मतदानाच्या रूपातून आपण ग्रामपंचायतची निवडणूक समजून या ठिकाणी आपण या निवडणुकीमध्ये काम करायला पाहिजे. मला आपल्याला एवढंच सांगायचं की आपण ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतच्या वार्डा वार्डातून प्रभागातून जसं मतदान आपण बाहेर काढतो आणि मतदान बूथपर्यंत आपण नेतो आणि मतदान करून घेतो, सरकार आलं हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. कारण भारतीय जनता पार्टीनं तिन्ही पक्ष फोडून या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार स्थापन केलेले, तरी पण सुद्धा त्यांना अपेक्षा नाही की या ठिकाणी या वर्षीची दोन हजार चोवीस ची लोकसभा बहुमताकडे जाण्याची त्यांची चिन्ह असं दिसत नाही. म्हणून आता या इलेक्शनमध्ये आर्थिक गोष्टीचा सुद्धा या ठिकाणी खूप मोठा उधळण होणार आहे. म्हणून आपल्याला एक या ठिकाणी मी विनंती करतो.
मागतो. म्हणलं होतं की तुम्ही बारा थोडे साडेबारा सोपं नसते, त्याबद्दल मी सगळ्यांचीच मी या ठिकाणी आज दिलगिरी व्यक्त करतो. या देशामध्ये आता हुकुमशाही विरोधात आता लोकशाहीची निवडणूक आहे. आता हुकुमशाह कोण, तर आता ह्या लहान लेकराला जरी विचारलं की हुकुमशाह कोण, तर ते लहान लेकरू सुद्धा सांगू शकतं. आणि लोकशाही म्हणजे आपण बसलेले सगळे लोकशाही. ज्या बाबासाहेबांनी लोकशाही दिली ते आता संविधान वाचवण्याची वेळ आता ही उद्याच्या सव्वीस तारखेला तुमच्या आमच्या समोर या ठिकाणी आज आलेली आहे. नाही चौदा मधलं हंडे आमची सत्ता येऊ द्या. सत्ता आल्या आल्या या देशातले जेवढे शेतकरी असतील त्या प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती पंधरा लाख रुपये आम्ही पाठवू, अशा प्रकारचा शब्द देशाच्या पंतप्रधानांनी तुम्हाला सगळ्याला दिला होता. ब्राह्मणगावला पोलीस पाटलाच्या खात्यावर पैसे आले का? आले? धर्मा काका सावरगावला पैसे आले का? सुभाषराव पिंपळगावला पैसे आलेत का? रमेश सावरगाव तांड्यात पैसे आले का? पंधरा लाख रुपयाचे आणखीन लोक काही वाट बघायले अंधभक्त. मला म्हणले साहेब ते पंधरा लाख का येतात म्हणले. मी म्हणलं आधी हे सगळं बदल म्हणलं देशाचं सगळं पंतप्रधान पद, मग तेव्हा पंधरा लाख येतील तुला. इलेक्शन झालं, इलेक्शन झाल्यानंतर देशाच्या गृहमंत्र्याला एका पत्रकारानं प्रश्न विचारला, अमित शहाजी पत्रकारांना प्रश्न विचारला, चुनाव में तुमने जो लोगों को, काश्तकारों को कहा था कि पंद्रह लाख रुपए तुम्हारे अकाउंट में भेजेंगे, उसका क्या हुआ? अमित शाह जी बोले वो तो चुनावी जुमला था, बोले जुमला. व्हिडिओ आहे त्याचा, बघा जरा, ऐका व्हिडिओ. मी बोलायला नाही, अमित शहा जे बोलले ते तुम्हाला सांगतो. जुमला होता म्हणले जुमला. मग आता इमानीवर त्याला जुमला करा तर सव्वीसला, त्याशिवाय पर्याय नाही. दोन हजार तेरा मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये कापसाला भाव भेटावा, सोयाबीनला भाव भेटावा, एक कापूस दिंडी काढली पायी पायी, कापूस दिंडी. आणि त्या दिंडीचं नेतृत्व केलं होतं देवेंद्र फडणवीस साहेब, आत्ताचे उपमुख्यमंत्री. एवढं गोड बोलते आणि बरोबर तेव्हा ते म्हणले होते की सोयाबीनला सात हजार रुपये क्विंटल भाव द्या, बारा हजार रुपये क्विंटल कापसाला भाव द्या, हेच म्हणले होते ना. मग आता काय भाव आहे मधुकरराव, काय भाव गेला सोयाबीन?
चारच्या वरी गेलं का महाराज? पिंपळगाव सोयाबीन काय भाव गेलं? चार तीन. मागच्या वर्षी बरं आहे, आता दोनशे सहा म्हणजे तिप्पट होईल. शेतातला माल आला आठ, म्हणलं सोयाबीनची पट्टी किती झाली सांगतो का म्हणलं कापसाची? त्यांना सांगितले एक लाख नव्वद हजार रुपये सुरू आहेत. काल आम्ही या ठिकाणी देऊळगाव गाठलं गेलो गेलो तर मी आमची नाना त्या ठिकाणी आहेत, तिथं शेतकऱ्याची आत्महत्या झाली. कडसावंगीला मागच्या वर्षी आत्महत्या झाली. मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या होणारा जिल्हा म्हणजे आपला परभणी जिल्हा आहे आणि याला कोणी कारणीभूत असेल तर हे भाजप सरकार आहे. मागच्या एक वर्षापासून सुरू झालं संविधान बदलायचं. अरे देशामध्ये जे बाबासाहेबांनी संविधान दिलं, बाबासाहेबांमुळे हे देशाचे पंतप्रधान झाले आणि बाबासाहेबांचं संविधान बदलण्याची गोष्ट या देशामध्ये होत असेल तर माझ्या प्रत्येक आता युवकांनी, ज्येष्ठांनी आता पेटून उठलं पाहिजे. बाबासाहेबांचं संविधान म्हणजे काय एका समाजापुरतं संविधान नाही, ही सुद्धा गोष्ट माझ्या प्रत्येक लोकांनी लक्ष ठेवली पाहिजे. बाबासाहेबांचं संविधान म्हणजे तुम्हा आम्हाला सगळ्याला दिशा दाखवणारं संविधान आहे. संविधान बदलण्याची गोष्ट हे लोक करत आहेत. मला मतदान केलं म्हणून ते खासदार या ठिकाणी जिल्ह्याचे झाले. विजय भांबळेला दोन हजार चौदा मध्ये याच बसलेल्या जनतेने अठरा पगड जातीच्या लोकांनी मला मतदान केलं म्हणून या मतदारसंघाचा आमदार मी दोन हजार चौदा मध्ये होऊ शकलो. फोन करा, खासदार साहेबांचा फोन सुरू आहे. बारा वाजता आम्हाला फोन करा, आमचा फोन सुरू आहे. गणेश्वरजी काजळे तिथे बसले, त्यांना फोन करा, त्यांचा फोन सुरू आहे. सगळे कार्यकर्ते, काम करणारे कार्यकर्ते आमचे विश्वनाथजी राठोड असतील अध्यक्ष, त्यांचा फोन सुरू आहे. पण सव्वीस तारखेनंतर कोणाकडे जायचं? मागायला जायचं? अरे सुखा दुखामध्ये धावून येणारा कोण कार्यकर्ता आहे याची सुद्धा जाण प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे. काय आपल्या तालुक्याची अवस्था झाली आता. आता गणेशराव काजळे सांगू लागले एमएससीबीचं, एमएससीबीचे तर एवढे बेहाल आहेत, किटकॅट नाही तालुक्यामध्ये, किटकॅट केबल असते का? काहीच नाही. लाईनमॅन नाही, इंजिनियर नाही. जिंतूरच्या डेप्युटी इंजिनियरचा चार एसी कडे एकेकाळी तर एमएससीबीच्या डीपी मी घरी नेऊन द्यायचो लोकांना, बरोबर नाही? आता तर एमएससीबीचं वाटोळ येते, याला कोण कारणीभूत आहे? या सुद्धा गोष्टीचा विचार माझ्या प्रत्येक मतदारांनी आता केला पाहिजे. मी या ठिकाणी विनंती करतो आज सगळ्या कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना, की खासदार साहेब हे काम करणार आहे, ते काम करणारं नेतृत्व आहे. मधल्या काळामध्ये अनेक पक्ष फोडून टाकले, बाळासाहेबांची शिवसेना फोडून टाकली, पवार साहेबांची राष्ट्रवादी फोडून टाकली, लोकांना वाटायचं की खासदार साहेब शिंदे गटात जातात का काय, लोकांना वाटायचं की विजय भांबळे अजितदादा सोबत जातो का काय. पण आम्ही दोघांनी ठरवलं की ज्या मातीमध्ये आपण मोठं झालो, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याला मोठं केलं, ज्या आमच्या महिलांनी आम्हाला मतदान करून मोठं केलं, ज्या काबाड कष्ट करणाऱ्या माणसांनी आम्हाला मोठं केलं, या काळ्या मातीशी आम्ही बेईमान होणार नाही. आम्ही दोघांनी या ठिकाणी पक्ष सोडणार नाही. आम्हाला का ऑफर कमी आल्या का? आम्हाला कमी ऑफर आल्या? खासदार साहेबांना सुद्धा कमी ऑफर आल्या. या ठिकाणी हे देतो ते देतो, आम्हाला पण कमी ऑफर नाही आल्या. पण आम्ही बेईमान नाही केली. चढ उतार जीवनामध्ये येत राहतील, संघर्ष करू आम्ही, पण या ठिकाणी कोणता पक्ष आम्ही गद्दार होणार नाही. आम्ही कार्यकर्त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. म्हणून विनंती या ठिकाणी करणार, पवित्र मतदान दान करायचे.
ह्या ठिकाणी बाबासाहेबांनी ही घटना लिहून ह्या ठिकाणी जी लोकशाही प्रस्थापित केली, जगाच्या पातळीवर सगळ्यात सुंदर अशी लोकशाहीची प्रणाली प्रणाली कुठं असेल तर ती भारतामध्ये आहे. आणि तिला सुद्धा छेडछाड करण्याचं काम ही भारतीय जनता पार्टी करते आहे, हे आपण जरा विचारपूर्वक विचार करण्याची गरज आहे. आपण बघितलं असेल भांबळे साहेबांनी सविस्तर ह्या ठिकाणी सगळ्या विषयावरून तुमच्याशी बोलले की जे अडीचशे रुपयाचा गॅस आज साडेबाराशेला झाला आहे, पेट्रोल डिझेलचे भाव बघा, दैनंदिन जीवनामध्ये तुमच्या घरात लागणाऱ्या वस्तूला जी एस टीचे भाव, जी एस टी बघा, खताची साडेचारशेची बॅग दीड हजाराला झाली बघा, शेतकऱ्याची चेष्टा करणारं हे सरकार. देवेंद्र फडणवीस पाच वर्ष मुख्यमंत्री होते, दीड लाखाची कर्जमाफी दिली, मिळाली का कोणाला? उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये दोन लाखाची कर्जमाफी मिळाली, मिळाली का नाही मिळाली? दुष्काळ मिळाला, विमा मिळाला, ह्यांच्या काळात काय मिळालं? कापसाला त्यावेळेस चौदा हजाराचा भाव मिळाला, सोयाबीनला सात आठ हजारापर्यंत भाव मिळाला. ह्यांच्या काळात काय मिळालं? ह्यांच्या काळात अदानी अंबानी मोठे झाले आणि माझा शेतकरी नागवल्या गेला, ही एक चर्चेची वस्तुस्थिती आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनम्र विनंती असणार, येणारी सव्वीस तारीख तुमच्या आमच्यासाठी परिवर्तन घडवून आणणारी ही तारीख आहे. आज ते काही जरी म्हणत असले आपकी बार चारसो पार, पण चारसो पार जर तुमच्या होणार असती, एवढा तुम्हाला जर आत्मविश्वास आहे तर शिवसेना फोडायचं काय कारण, राष्ट्रवादी फोडायचं काय कारण, काँग्रेस फोडायचं काय कारण, मनसे जोडायचं काय कारण? तुम्हाला जर चारशे पारचा विश्वास आहे तर मग दुसऱ्याचे पक्ष कशाला फोडायचे, दुसऱ्याचे घर कशाला फोडायचे?
तुम्हाला विश्वास नाही म्हणून तुम्ही हे तोडफोडीचं राजकारण करून माणसं जोडण्याचं काम करताय. हे लोक महाराष्ट्रात एवढे लोक दूधखोळे नाहीत. मित्रांनो, एक साधी गोष्ट सांगतो. उत्तर प्रदेश आपल्या देशातलं सगळ्यात हॉट लिस्टवर असणारं शहर, जे म्हणजे राज्य, त्याच्यात गुंडागिरी जास्त असणारं राज्य, आणि त्या राज्यामध्ये ऐंशी लोकसभेच्या जागा आहेत. त्या राज्यातली निवडणूक एका टप्प्यात, आजपर्यंत इतिहास आहे की ती दहा पाच टप्प्यात होणारी निवडणूक एका टप्प्यात, आणि महाराष्ट्र एवढा शांतताप्रिय राज्य असताना महाराष्ट्रातल्या निवडणुका पाच टप्प्यात, म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला हे सरकार घाबरलेलं आहे. कधी शेतकरी आपली ठोकील, त्यांना काही त्याचा काही नियम लागना झालाय, म्हणून ते थोड्या थोड्या जागा घ्यायच्या, मग तिथं माहोल बनवायचं, मग ते शेतकरी जर आवरणा केला तर मग जातीचं विष पेरायचं. म्हणून आज उमेदवार आपल्याकडे दिलेला बघा, ओबीसी ओबीसी म्हणून ते मतं मागायचं काम करते, कारण त्याला दुसरं मतं मागायला अधिकारच नाही, कारण त्याचं काही इथं गाव नाही, घर नाही, दार नाही, नातं सोयरा नाही, धारा नाही, ते कुठं साताऱ्यात. तर साताऱ्याचं इथं कधी आलं नाही गेलं नाही, आता डायरेक्ट उमेदवार म्हणूनच आला. पण आला तर आला, वेगळ्याच अँगलला सुरू झाला. तर राजकारण आम्ही केलं, बऱ्याच वर्षापासून आम्हीही राजकारण करतो, पण असं जातीच्या समीकरणावर कधी राजकारण झालं नाही. आता मी इथं तुमच्या समोर उभा आहे, मी एखाद्या विशिष्ट समाजाचा आहे म्हणून मी माझ्या समाजाच्याच मतावर निवडून येणार आहे का? जोपर्यंत सगळ्या समाजाची मतं मिळत नाही, त्याची गोरा बेरीज वजा होत नाही, गोळा बेरीज होत नाही, तोपर्यंत तुम्ही निवडून येऊ शकत नाही. कारण हा विविध रंगाने, विविध अंगाने, विविध समाजाने नटलेला हा भारत देश आहे. ह्या भारत देशाची संस्कृती सगळ्याला घेऊन चालणारी आहे. इथं दुसरी दुसऱ्यामध्ये वितुष्ट करणारी ही संस्कृती नाही आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी निवडणुका लढवायच्या असतील, त्या जिंकायच्या असतील तर सगळ्याच्याच मताची गरज आहे आणि त्या सगळ्याचे मतं भेटल्याशिवाय त्या ठिकाणी विजय प्राप्त होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे अशा भूलथापा देऊन आपली पोळी भाजणाऱ्या लोकांपासून आपण सावध होणे काळाची गरज आहे. आपण बघतोय प्रत्येक आघाड्यावर यांनी आपल्याशी धोकाबाजी केलेली आहे. बांबळे साहेब म्हणल्याप्रमाणे दोन हजार चौदाला सांगितलंय, परदेशातलं काळं धन आणू, तुमच्या खात्यात पंधरा लाख टाकू, दरवर्षी दोन कोटी लोकांना नोकऱ्या देऊ, तुमचं शेतीचं उत्पन्न दुप्पट करू, तुमच्या शेतमालाला चांगला भाव देऊ, तुम्हाला सहा हजार रुपये किसान सन्मान म्हणून द्यायची गरज आहे का? एक अल्पभूधारक शेतकरी धरा पन्नास क्विंटलचं उत्पादन, एक पाच एकरच्या शेतीमध्ये एकरी दहा क्विंटलचं उत्पादन जरी सोयाबीनचं झालं.